नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चायनीज स्टॉलवर भेटतात तसे gobi manchurian पाहणार आहोत. फक्त 5 रुपयाच्या कोबीमध्ये आपण 4 प्लेट manchurian बनवणार आहोत. तर इथं मी अशा प्रकारे कोबी घेतलेला आहे. सध्या खूप स्वस्त कोबी आहे, तर तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्याच्यानुसार घेऊ शकता. तर इथं अशी खिसणी घ्यायची, ही डिझाईनची आणि ही प्लेन जी आहे ही अशी, किंवा तुमच्याकडे खिसणी नसली तर तुम्ही बताईनेसुद्धा बारीक कट करून घेऊ शकता. आता इथं बघितलं मी, खूप असं बारीक जर झालं तर चिवट असे manchurian होते, त्यामुळे मी अशा प्रकारे थोडेसे असे लांबडे कट करून घेतलेले आहेत किंवा थोडेसे जाडीला होतात. पूर्ण खिसणीने खिसून झाल्यानंतर आपण याला कट करून घेणार आहोत. एवढा भाग जो आहे थोडासा कडक तो बाजूला काढलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे अगदी छान अशी ही कोबी अगदी पटकन अशी खिसून होते, असं कट करत बसायला वेळ लागतो. आता थोडीशी लांब लांब झालेली आहे, त्याच्यामुळे अशी बारीक कट करून घेऊया. म्हणजे gobi manchurian अगदीच मस्त असे कुरकुरीतसुद्धा होतात आणि चिवट असे होत नाहीत अशा प्रकारे केल्यामुळे. तर पूर्ण कोबी अशा प्रकारे बताईनं कट करून घेऊया, म्हणजे एकसारखी कोबी सगळी होते. तर सर्व कोबी आपण कट करून घेतली. आता ही मोजून घ्यायची आहे. तर मोजून काय घ्यायची, तर बाकीचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित टाकता यावं यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मिठाने कोबीला छान पाणीसुद्धा सुटतं. आपण याच्यामध्ये सेपरेट वेगळं पाणी याच्यात टाकायचं नसतं किंवा टाकणार नाही आहोत. तर पूर्ण कोबीला हे मीठ चोळून घ्यायचं, म्हणजे कोबीची चवसुद्धा छान लागते आणि पूर्ण कोबी छान असं मुरलं जातं. आता एखादी वाटी घ्यायची, त्यांनी असं छान असं भरून वाटी मोजून घेऊयात. का तर ह्यानेच कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपण ह्याच वाटीनं टाकणार आहोत. तर 3 वाटी झालेला आहे आणि अगदी खूप दाबून नाही, हलक्या हाताने मी भरून घेतलेला आहे. तर 4 वाटी झालेला आहे. अर्धीशी वाटी मैदा कमी किंवा जास्त लागू शकतो, का तर कोबी कितपत बारीक चिरला आहे किंवा कशी वाटी भरून घेतली याच्यानुसार. तर आता हे परत ह्याला चोळून घेतल्यानंतर बघा, याच्यामध्ये असं पण पाण्याचा अंश जास्त असतो कोबीमध्ये आणि मीठ टाकल्यामुळे आणखीन पाणी सुटतं. आता एका कढईमध्ये हे पूर्ण कोबी टाकून घेऊया. ताटामध्ये पूर्ण पीठ तयार करताना थोडासा त्रास होतो, त्यामुळे असं एखादं खोलगट भांडं घ्यायचं, म्हणजे पीठ छान तयार करता येतं. पूर्ण कोबी असा एकसारखा कट करून घ्या किंवा किसून घ्या, नंतर त्याला कापून घ्या, म्हणजे कोबी छान होतो. तर आता याच्यात 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतली रंगासाठी, पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा अद्रक आणि लसणची पेस्ट असं थोडीशी ओबडधोबड कुटून घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवर मी अशा प्रकारे पॅकेट वापरते, सुट्टं भेटतं तेही वापरलं तरी चालेल. नंतर आपण अर्धी वाटी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे पूर्ण कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये सोया सॉस टाकून घ्यायचा आहे 3 ते 4 चमचे. आता एक जर बॉटल आणून ठेवली तर बरेच दिवस तुम्हाला जाऊ शकते, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची छान झाकण लावून. तर इथं आपण 3 चमचे सोया सॉस टाकून घेतलेला आहे ह्या कोबीमध्ये. परत झाकण छान टाईट लावून आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सोया सॉसची बॉटल. आता इथं आपण अगदी 2-3 चुटकी लाल रंग टाकणार आहोत, जेणेकरून manchurian जसे की स्टॉलवर खातो तशा प्रकारे व्हावेत. डेली डेलीसुद्धा आपण एवढा कलर वापरत नाही, त्यामुळे कधीतरी वापरायला हरकत नाही. खाण्याची जी छोटी डब्बी असते ती वापरलेली आहे किंवा दुसरे तुमच्याकडे लिक्विड कलर असतील ते टाकलं तरी चालतं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव होईल इथपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपण प्लेन manchurian बनवत नाही आहोत, जे की टमाटर केचपसोबत खातो ते manchurian म्हणजे तिखट असे बनवतो आहे. स्टॉलवर फिक्केवाले म्हणजे फक्त मीठ टाकलं जातं त्यामध्ये, तशा प्रकारे बनवतात ते. मग अशी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं, आता डबल अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये टाकलेलं आहे. हेही ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे जी manchurian आहेत ती अगदी कुरकुरीत असे होतात आणि त्याची चटणी किंवा सॉस बनवल्यासारखं कढईत बनवून ते manchurian त्यामध्ये मिक्स करून देतात फिक्केवाले असल्यानंतर. तर हे manchurian अगदी कुरकुरीत आणि चवीला अतिशय खमंग असे होतात. तर इथं आपण एक वाटी असं दाबून मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा चाळून घ्यायचा आहे. अगोदर अर्धी वाटी टाकूया, नंतर अर्धी वाटी टाकून घ्यायचा आहे. हा पूर्ण एक वाटी मैदा आपल्याला याच्यात छान मिक्स करून घ्यायचा आहे. राहिलेला अर्धी वाटी मैदासुद्धा आपण टाकून मिक्स करून घेऊया. सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ टाकताना थोडं चेक करून टाकायचं आहे. नंतर थोडं कमी जरी वाटलं तरी नंतर आपण टाकू शकतो, पण पहिल्यांदा जास्त टाकू नका. तर बघा पहिल्यांदा किती घट्टसर होतं, अशा प्रकारेच पाहिजे, जेणेकरून कढईमध्ये गोळा करा किंवा हाताने मी सांगणार आहे कशा प्रकारे करायचं ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर एवढ्या पिठामध्ये 4 प्लेट manchurian अगदी 10 रुपये फक्त खर्च येतो एवढ्याचा, आणि अगदी स्वच्छतेची काळजी घेऊन केलेलं असतं किंवा आपण चांगल्या तेलामध्ये तळलेलं असतं. बाहेर गेल्यानंतर एकदम काळं कुळकुळीत तेल असतं आणि त्यामध्येच ते तळलेलं असतं. ते खाल्ल्यानंतर किती शरीराला हानी होऊ शकते हे सर्वांनाच माहीत आहे, तरी पण आपण डोळे बंद करून खाल्ल्यासारखं खातो. आता इथे मी साधारण पाव किलो तेल कढईमध्ये मीडियम गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं अजिनोमोटो किंवा टेस्टर्ड पावडर म्हणतात ते अगदी 2-3 चुटकेच टाकून घेतले. आता नेहमी नेहमी हे काय आपण सर्व खात नाही, त्यामुळे कधीतरी खायला हरकत नाही, त्यामुळे टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर आता हे टाकल्यानंतर परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपण व्यवस्थित हे मळून घेऊ तेवढे manchurian आपले छान होतात. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. कॉर्नफ्लॉवर एक वाटी बरोबर टाकून घ्यायचं आहे, त्यांनी कुरकुरीतपणा येतो आणि manchurian ला
हे जे आपण पीठ बनवतो ह्याला बाइंडिंग छान येते आणि तेलामध्ये विरघळत नाहीत.
हे बघा कोबी अगदी छान असा सॉफ्ट झालेला आहे आणि हे सुद्धा मळून छान झालेलं आहे. तर अशा प्रकारे जे केलं, जेव्हा खायचं तेव्हा आपण घरच्या घरी करून खाऊ शकतो. सोया सॉस असेल किंवा कॉर्नफ्लॉवर हे सर्व जर घरात आणून ठेवलं, एखादी बॉटल तुम्हाला वर्ष 1.5 वर्ष 2 वर्षापर्यंत जाऊ शकते. न्यूडल्स असेल, पास्ता असेल, ह्यालाही लागतं. आणि वापरून झाल्यानंतर छान पॅक करून फ्रीजमध्ये ठेवलं तरी त्याला काहीच होत नाही. तर हे पीठ छान आपलं तयार करून झालेलं आहे. तर हे पीठ तयार करून झाल्यानंतर थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि कढईला असं गोल करून जरी तुम्ही manchurian केले किंवा असं मुठ्ठीमध्ये पकडून जरी गोल गोल करून घेतले तरीही चालतं. तर असं थोडंसं मुठ्ठीमध्ये घ्यायचं आणि असे तोडून घ्यायचे गोल गोल. हे बघा अशा प्रकारे असं पण पटापट होऊन जातात. अशी सवय नसेल तुम्हाला किंवा असं करता येत नसेल तर कढईलाच थोडंसं पाण्याचा हात लावून असं थोडंसं पीठ घ्यायचं आणि कढईमध्येच गोल करून घ्यायचं आणि सोडायचं. शेवटी कशाही आकार आला तरी त्याची चव मात्र परफेक्ट अशी झालेली आहे. तर आता आपण बनवाय घेऊया. तेल अगदी मीडियम गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे, फास्ट गॅसवर बिलकुल गरम करायचं नाही. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतलं आणि manchurian पण मीडियम गॅसवर तळले तर अगदी कुरकुरीत होतात, मध्ये कच्चे राहत नाहीत किंवा जास्त डार्क होत नाहीत, करपत नाहीत. तर एक टाकून घेतलेलं आहे. तेल बऱ्यापैकी छान गरम झाले, थोडंसं जास्त गरम झाल्यासारखं वाटते, पण जेव्हा आपण manchurian याच्यात सोडू तेव्हा तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे मीडियम गॅसवरच हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. तर तुम्हाला मी गॅसची फ्लेमसुद्धा दाखवते. हे बघा एकदम लो फ्लेम आहे ही आणि ही हाय आहे, त्याच्यापेक्षा मीडियम अशी करून घ्यायची आहे, म्हणजे आपले manchurian एकदम परफेक्ट असे कुरकुरीत तळल्या जातात. तर आता मी हे बघा मुठ्ठीने असे दाबून घ्यायचं आणि परत तोडून घ्यायचं. अशा प्रकारे हे manchurian अगदी पटापट तयार करून होतात. हे बघा अशा प्रकारे जास्त गोल करायची गरज नाही किंवा आपण जसे भजी बनवतो तशा प्रकारे जरी केलं तरीही चालतं. तर असं जर केलं तर थोडंसं गोल गोल असे हे manchurian होतात. तर अशा प्रकारे आपण तेलामध्ये पूर्ण manchurian सोडून घेऊयात. जेवढे बसतात तेवढेच टाकायचे आहेत. जास्त गर्दी केली तर तेलामध्ये असे विरघळू शकतात किंवा तेलाचं टेम्परेचर कमी होतं. जेवढं तेलामध्ये आरामशीर बसतात तेवढे सोडून घ्यायचे आहेत. इथं बघा पीठ जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. आपले manchurian तेलामध्ये असे विरघळत नाहीत किंवा असं सुटल्या जात नाहीत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि जर का कोबी थोडा लहान मोठा असेल की कोबीनं वाटी भरण्यात थोडं कमी जास्त झालं तर अर्धासा वाटी मैदा तुम्हाला जास्त लागू शकतो. तर आता बघा अशाच प्रकारे मी पूर्ण manchurian सोडून घेते. तर एक बॅच आपण पूर्ण टाकून घेतले. बघू शकता त्याचा रंगसुद्धा छान आलेला आहे आणि थोडेसे तळल्यासारखे वाटले की याला सतत हलवून घेऊन आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर दिसायला सुद्धा सुरेख दिसतात आणि जास्त रंगाचा मी वापर केलेला नाही. आणि जर का तुम्हाला रंग वापरायचा नसेल तर बीट जे आहे ते किसून घेऊन थोडंसं ॲड केलं तरीही चालतं. फक्त थोडंसं चव वेगळी लागते, मुलांना आवडत नाही बीट, त्यामुळे एखाद्या वेळेस तुमच्या घरात आवडत असेल तर टाकलं तरी चालतं कलरच्या ऐवजी. आता हे सतत हलवून घेऊन आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर तळल्यामुळे मध्ये कच्चं राहत नाही. फास्ट गॅसवर डायरेक्ट तळायला गेलं तर आता त्या लोकांकडे मोठं मोठं कढाई असतात किंवा फास्ट गॅसवर जरी तळलं तरी त्यांची स्पीड असते करण्याची. इथं आपण 2-4 manchurian करेपर्यंतच अगोदर टाकलेले करपले जातात, त्यामुळे इथं मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण manchurian टाकेपर्यंतसुद्धा करपणार नाहीत आणि व्यवस्थित तळल्या जातील. तर आता ह्याला सतत हलवून घेऊन घेऊन आपल्याला हे छान तळून घ्यायचे.
जर का तुम्हाला अंदाज नाही आला तर एखादं manchurian काढायचं तेलातून बाहेर, थंड झाल्यानंतर चेक करायचं, तोपर्यंत गॅस जी आहे ती लो करून घ्यायचं, म्हणजे करपणार नाही. तर हे बघा अगदी छान असे हे manchurian तळले गेलेले आहेत. किती सुरेख आणि मस्त दिसतात हे manchurian. टमाटर केचपसोबत अतिशय मस्त असे कुरकुरीत हे manchurian लागतात. तर हे बघा एकदम परफेक्ट, बिलकुल तेलकट होत नाही किंवा manchurianमध्ये तेल जास्त म्हणजे राहत नाही, तर अगदी कोरडे होतात थंड झाल्यानंतर. आता manchurianची दुसरी बॅच तळायला घेऊया. तर टाकताना थोडंसं जर का तुम्हाला हाताने अवघडल्यासारखं होत असेल तर कढईत ज्या भांड्यामध्ये हे पीठ घेतले ते पाण्यात हात लावायचा आणि तिथंच गोल गोल करायचं आणि सोडायचं. तर ही अतिशय मस्त असे हे manchurian तयार होतात. तेल जे आहे ते इथं माझ्याकडून थोडीशी पसरट कढई घेण्यात आली. कढई घेताना थोडीशी खोलगट कढई घ्यायची, म्हणजे थोड्या तेलामध्ये सुद्धा manchurian छान तळले जातात. मोठी कढई घेतली की तेलसुद्धा जास्त टाकावं लागतं आणि मग पसरट असल्यामुळे तेल म्हणजे manchurian खाली चिकटल्यासारखे होतात, त्यामुळे खोलगट कढईमध्ये manchurian तळून घ्या. तर हे बघा अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत. manchurian टाकून झाले की जसे जसे तळतात तसं तसं बुडबुडे कमी होतात. हे बघा आता ह्याला सतत हलवून घ्यायचे, जेणेकरून टाकल्या टाकल्याच हलवलं तर एखाद्या वेळेस थोडंसं पीठ जे आहे ते असं सॉफ्ट होतं आणि त्यामुळे manchurian तुटू शकतात. हलवताना manchurian थोडेसे कडक असायला हवेत, म्हणजे ते छान असे हलवता येतात. हे बघा एकदम छान असा रंग आलेला आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण घरच्या घरी manchurian बनवून खाऊ शकतो. कोबीची भाजी म्हटलं की मुलांना असो किंवा मोठ्यांना नको वाटतं खायचं, तर अशा प्रकारे केलं थोडंसं वेगळं काहीतरी तर सर्वच जण आवडीने खातात बाहेर जाऊन खाण्यापेक्षा. टमाटर केचपचं डीमार्टमधून जर आणाल तर ते परवडतं, मोठे मोठे पॅकेट अगदीच स्वस्तामध्ये भेटतात. तर अशा प्रकारे manchurian केले किंवा दुसरं काही केलं तर त्यासोबत होतात. तर हे बघा अगदी छान manchurian तळून झालेत. आता हे तेलातून बाहेर काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व manchurian आपण तळून घेऊया. तर बघू शकता वाटणार सुद्धा नाहीत की हे manchurian आपण घरी बनवलेले आहेत, एकदम परफेक्ट असे होतात, बघू शकता. आणि हे manchurian जेवढे गरम गरम खाल तुम्ही तेवढेच चवीला अगदी भन्नाट असे लागतात. तर अशाच प्रकारे सर्व manchurian आपण तयार करून घेऊया. थोडा प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे कधी डार्क तर कधी फेंट दिसतं, इतकेच खमंग असे झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. वरतून अगदी कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असे हे manchurian होतात. तर अशाच प्रकारे तुम्ही हे नक्की ट्राय करा. तर आजची कोबी manchurianची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.